सनातनी शक्ती जी आहेत याला तुम्हाला काबूमध्ये ठेवता येणार नाही. इथे रेव्होल्युशन, काउंटर रेव्होल्युशन चार्वाकापासून सुरुवात झाली, आतापासून नाही आहे. ते संपलंच नाही. संपेल का तर सांगता येत नाही, पण ते संपत नाही तोपर्यंत चालू ठेवावं लागतं. आणि ते चालू ठेवायचं असेल तर मी मेंटली प्रिपेअर्ड पाहिजे त्याच्यासाठी. डिग्री मिळाली, नोकरी मिळाली, फायनान्शियल स्टेबिलिटी आली, सोशल स्टेबिलिटी आली नाही आहे, रिलिजियस स्टेबिलिटी आलेली नाही आहे. जे काही